सनी प्राइड हॉटेलमध्ये आढळलेल्या महिलेला जीवानिशी ठार मारण्यामागचे रहस्य उलगडले. काल दिनांक 7 जून 2024 रोजी पुसद शहरातील शनी मंदिर जवळील हॉटेल सनी प्राईडमध्ये एका 23 वर्षीय विवाहित महिलेचा मृतदेह नग्न अवस्थेमध्ये आढळून आला होता. प्रथमदर्शनी बघितल्यावर त्या महिलेस ओढणीने गळा आवळून खून केल्याचे दिसून आले. सविस्तर बातमी अशी की बोरगडी येथील रहिवासी सपना लक्ष्मण पाईकराव वय 23 वर्ष व निंबी येथील रहिवासी असलेल्या संजय प्रदीप मोरे वय 25 वर्ष यांनी प्रेमविवाह केला होता. दोघांमध्ये वाद हे दिवसेंदिवस वाढतच चालले होते. अशातच काल दिनांक 7 जून 2024 रोजी हे दोघे हॉटेल सनी प्राईड येथे आले व संध्याकाळी हे हत्याकांड उघडकीस आले. घटना उघडकीस येताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले, परंतु घटनेच्या ठिकाणावरून संजय प्रदीप मोरे हा फरार होता. पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवीत घटना उघडकीस आल्याच्या काही वेळातच संजय प्रदीप मोरे यास निंबी येथील शिवारातून पकडले. पोलिसांनी आपल्या खाकी वर्दीचा धाक दाखवत या घटनेबाबत विचारपूस केली असता त्यानेच त्याची पत्नी सौ सपना संजय मोरे हिचा ओढणीच्या सहाय्याने गळा आवळून खून केल्याचे कबूल केले. परंतु या घटनेमागचे प्राथमिक कारण असे कळले आहे की मृतक सौ सपना संजय मोरे हिने आरोपी संजय प्रदीप मोरे ह्याच्यावर कलम 498 अन्वये गुन्हा दाखल केला होता व त्यामध्ये आरोपी संजय मोरे याच्या कुटुंबियांचे नावसुद्धा त्यामध्ये समाविष्ट केले होते. कुटुंबियांचे नाव तात्काळ यामधून काढून टाक अशा बाबतचा दबावही संजय मोरे ह्याचा मृतक सौ सपना मोरे हिच्यावर होता आणि याच घटनेचा राग मनात धरून ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतक सपना मोरे हिचे शवविच्छेदन करण्याकरिता प्रथम पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे नेण्यात आले, परंतु नंतर काही कारणास्तव घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळच्या सुमारास मृतक महिलेस शवविच्छेदनाकरिता यवतमाळ येथे नेण्यात आले. मृतक सौ सपना संजय मोरे हिचे वडील लक्ष्मण गणपत पाईकराव वय 58 वर्ष राहणार बोरगडी यांनी शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून अपराध क्रमांक 379/2024 कलम 302 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटना उघडकीस आल्याच्या काही अंतरातच या घटनेतील आरोपीस पोलिसांनी तात्काळ अटक केले हे विशेष.